हा बघ, सरळ सांगतो, मी एकटा आहे, समोरून प्रचंड मोठी फौज आहे. मला माझ्या कुवतेप्रमाणे मी लढतोय. मराठा समाजाला सांगतो, तुमची साथ आणि पाठबळ ठेवा. मी एकटा नसता काय करू शकत नाही. नेत्यांनी बी हुशार व्हा. मी काय वाईट नाही करत. आपल्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत, पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. हे सगळ्यांनी माझ्या विरोधात यांनी मूठ बांधली मोठी. समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका. मी खूप पोटतिडकीनं, तळतळीन हा लढा लढतोय. खूप संकट झेललेत, सगळे अंगावर घेतले, फक्त समाज मोठा व्हावा म्हणून. यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं. माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी, म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आले ती. मला जेवण ते विरोध केला यांनी, खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले, खालच्या टोकाच्या मला शिव्या दिल्या त्यांनी.